सातारा जिल्हा पोलीस दलातील स्थानिक गुन्हे शाखाने एक विशेष उल्लेखनीय कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. दिनांक 30/7/2025 रोजी रात्री 12 वाजून 10 मिनिटांनी श्रावणी हॉटेल जे तळबीड पोलीस स्टेशनच्या हद्दीत येतं हायवेवर, त्या ठिकाणी प्रवासींना घेऊन जाणारी जी ST बस आहे, म्हणजे ट्रॅव्हल्स बस आहे, ती प्रवाशांच्या जेवणासाठी थांबली होती. तर त्यावेळेला त्या ठिकाणी कृष्णा कुरिअरमध्ये काम करणारा एक कामगार आहे, तो सर्व कुरिअरमध्ये जे काही पैसे असतात किंवा सोनं असतं किंवा बाकी साहित्य असतं ते घेऊन कोल्हापूर ते मुंबई प्रवास करत होता. तर ती जी बॅग होती ती बॅग एक फार सिने स्टाईलनी ती बॅग जबरीने ताब्यात घेण्यात आली. तिथं बसमध्ये 3 व्यक्ती चढले आणि त्यांनी तो जेवण करून येऊन पडला होता, तर ती जी बॅग होती ती उचलून ते पळाले आणि बरेचसे बसमधल्या प्रवाशांनी देखील त्यांना मदत करायचा प्रयत्न केला की ती बॅग परत मिळवण्याचा प्रयत्न केला, पण याच्यामध्ये तर सहभागी होणाऱ्या प्रवाशांबरोबर आरोपी देखील सहभागी झाले आणि ती बॅग त्या जो मुख्य आरोपी आहे जो उचलून पळाला होता बसमधून त्याच्याकडून काढून घेण्यासाठी प्रयत्न केला. त्यामुळे सहप्रवाशांना वाटलं की आपल्याबरोबरचीच लोक आहेत जे त्या चोराला अटकाव करण्याचा किंवा त्याच्याकडून जी चोरलेली बॅग आहे ती काढून घ्यायचा प्रयत्न करतायत. त्यामुळे ते पण थोडेसे गाफील राहिले आणि नंतर लक्षात आलं की हे जे चोराकडून बॅग काढून घेण्यासाठी जे प्रयत्न करत होते किंवा मदत करत होते हे चोराचेच मदतनीस आहेत, म्हणजे त्या गँगमधलीच लोक आहेत. आणि ती बॅग घेऊन हे लोक तिथून फरार झाले. त्या बॅगेमध्ये जवळपास 920 ग्रॅम सोनं आणि 32,500 रुपये, म्हणजे जवळपास 76,94,200 71,94,250 रुपये किमतीचं 92 तोळे सोनं आणि 32,500 रुपये इतकी रक्कम आणि सोनं घेऊन हे आरोपी निघून गेले. त्या अनुषंगाने तळबीड पोलीस स्टेशनला CR number 107/2025 भारतीय न्यायसंहिता 309(6) 305 क 3(2) अन्वये गुन्हा दाखल झाला. सदर गुन्ह्याचा प्राथमिक तपास हा तळबीड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी भोसले साहेब यांनी केला. त्यानंतर 11 ऑगस्टला सदरचा गुन्हा हा LCBकडे वर्ग झाला. LCBची टीम या दरम्यानच्या कालावधीमध्ये देखील कंटिन्यू आरोपी जे राहतात त्यांच्या गावाच्या आसपासच्या परिसरामध्ये तळ ठोकून होती, जेणेकरून की माहिती मिळेल की याच्यामध्ये आरोपींचं वेअरअबाउट्स काय आहे.
तर आरोपी जे ठिकाणी राहतात ते अगदी असं माळरान, ओसाड माळरान आहे आणि वस्ती वस्ती आहे त्यांच्या, त्याच्या पुढे असं डोंगरच डोंगर आहे आणि भालधोंडीचा डोंगर म्हणतात त्याला. तर या जंगलामध्ये ते लपून बसले होते आणि पहाटे 2:30-3 वाजता घरी येणार, दोन्ही वेळचं जेवण डब्यात भरून घेऊन मग पुन्हा जायचे ते जंगलामध्ये. आणि त्यामुळे मग गावकऱ्यांनाही माहिती नव्हतं, कारण वस्तीच अगदी डोंगराच्या कडेला होती, त्याच्या पुढे तर कुठली वस्तीच नव्हती. त्यामुळे तिथल्या ग्रामस्थांकडून देखील काही उपयुक्त माहिती मिळत नव्हती. शेवटी आपल्या तपास पथकामध्ये PSI Datir साहेब होते LCBचे, त्यानंतर पोलीस हवालदार हसन तडवी, पोलीस हवालदार मनोज जाधव, पोलीस हवालदार प्रवीण कांबळे, पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण पवार यांनी ड्रोनचा वापर केला याच्यामध्ये आणि पूर्ण त्या भालदोडीच्या डोंगरावर ड्रोनच्या साह्याने आरोपी शोधण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला ड्रोनच्या माध्यमातून त्यांच्या लक्षात आलं की कोणीतरी असं पायी चालतंय आणि मग त्यांनी तो मागोवा घेतला आणि अगदी त्यांना पकडलं. जर आपण आरोपी बघितले तर असे बघितलं बघितलं तसे दिसणंच त्यांचं अगदी भीतीदायक आहे आणि वागणूक तर त्याहूनही जास्त भीतीदायक होती. तर अशा पद्धतीने LCBनी एक ड्रोनचा वापर करून, AI टेक्नॉलॉजीचा वापर करून हे आरोपी पकडण्यासाठी प्रयत्न केला. या एकूण गुन्ह्यामध्ये आपले 6 आरोपी आहेत, त्यापैकी 4 आरोपी आपण पकडलेले आहेत. यामध्ये 2 फोर व्हीलर वापरलेले आहेत, त्यापैकी एक फोर व्हीलर आपण तपासामध्ये जप्त केलेली आहे आणि पूर्ण 100% रिकव्हरी 92 तोळे सोनं आहे तसं आपण हे केलेलं आहे, रिकवर केलेलं आहे. याच्यामध्ये 32,500 रुपयांपैकी काही पैसे हे त्यांनी गाडीमध्ये डिझेल पेट्रोल भरण्यासाठी वापरलेलं होतं, त्यामुळे थोडेफार खर्च झालेले आहेत आणि जे 2 आरोपी अजून अटक होणं बाकी आहे त्याच्याबद्दल आपली स्थानिक गुन्हे शाखेची टीम खूप चांगल्या पद्धतीने प्रयत्न करते आहे. तर याच्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक देवकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली फारणे साहेब यांच्या मदतीने PSI Datir साहेब आहेत, पोलीस हवालदार हसन तडवी आहेत, पोलीस हवालदार मनोज जाधव, पोलीस हवालदार प्रवीण कांबळे, पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण पवार या तपास पथकाने खूप चांगली कामगिरी केलेली आहे आणि शक्य त्या मार्गांचा त्यांनी प्रयत्न करून अगदी ते गुन्हा दाखल झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून जे म्हणजे सातारा हेडक्वार्टरमधून गायब होते ते आरोपी पकडून घेऊनच त्यांना परत आलेले आहेत. म्हणजे इतके दिवस 30/7 हा गुन्हा दाखल आहे आणि आरोपी अटक आपण परवा दिवशी केलेले आहे. म्हणजे इतके दिवस ते सणासुदीच्या कालावधीमध्ये देखील घराबाहेर राहून त्यांनी आरोपींना पकडण्याचं खूप उल्लेखनीय असं काम केलेलं आहे. निश्चितच सातारा पोलीस दलाला त्यांचा अभिमान आहे आणि 100% रिकव्हरी याच्यामध्ये जी केलेली आहे, जी अपेक्षित आहे DG मॅडमना, जी अपेक्षित आहे होम मिनिस्ट्रीला, जी अपेक्षित आहे युनियन होम मिनिस्ट्रीला, की गुन्ह्याचा उकल तर आपण करतो, पण उकल झालेल्या गुन्ह्यांमध्ये जी काही रिकव्हरी आहे ती 100% झाली पाहिजे, याच्यासाठी पूर्ण प्रयत्न या टीमनी केलेला आहे. त्यासाठी सर्वांचं खूप अभिनंदन.
मॅडम, याच्यातले आरोपी निष्पन्न.